केसांचा स्कॅल्प खराब झाल्यामुळे, प्रदूषणामुळे कोंड्याची समस्या अनेकांना जाणवते. त्याचबरोबर जर केसाची जी त्वचा आहे ती जर खराब झालेली असेल तर त्याच्यामुळे धूळ, माती यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्याचा देखील केसांच्या मुळांवरती विपरीत परिणाम व्हायला सुरुवात होते. आधी सुरुवात होते कोंड्यापासून आणि त्यानंतर केसांची वाढ न होणे, केसांना फाटे फुटणे आणि केस गळती यासारख्या समस्या उद्भवतात. त्यामुळे अशा वेळेस केसांच्या मुळांना पोषण देणे हे जास्तीत जास्त गरजेचे असते. त्यासाठी आज मी एक इथे होम रेमेडी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि त्यासाठी आज ठिकाणी जे नॅचरल ॲलोवेरा आहे त्याचा वापर मी केसांसाठी आणि त्याचबरोबर स्किनसाठी, चेहऱ्यासाठी देखील करणार आहे. तर दोन पानं मी इथे कोरफडीची घेतलेली आहेत. त्याच्या बाजूचं जे काटेरी आवरण आहे ते काढून झाल्यानंतर आपण आता यातलं जे जेल आहे या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. केस मजबूत चमकदार करण्यासाठी कोरफड जेल हे अत्यंत फायदेशीर असते. यामध्ये अनेक प्रकारची जीवनसत्वे आढळतात, त्याचबरोबर अमिनो ॲसिड देखील असते. याच्यामुळे आपले केस हे निरोगी बनण्यास मदत होते. त्याचबरोबर आपण या कोरफडीमध्ये जर इतर घटकांचा वापर केला तर अशा प्रकारे आपण हेअर मास्क देखील बनवू शकतो. तर त्यातील एक हेअर मास्क आपण इथे आज पाहतो आहोत. जर तुमच्याकडे कोरफड ही फ्रेश अवेलेबल नसेल तर ॲलोवेरा जेलचा वापर देखील तुम्ही हा हेअर मास्क बनवण्यासाठी करू शकता. केसांच्या विविध समस्या निर्माण झाल्या की आपण कोणते तरी युनिक असं तेल वापरायला लागतो आणि शॅम्पू वापरायला लागतो, परंतु केसांच्या मुळांपर्यंत या गोष्टी व्यवस्थित पोहोचू शकत नसल्यामुळे यांपासून होणारे फायदे हे तात्पुरत्या स्वरूपाचे असतात. तर लाँग टर्ममध्ये जर आपल्याला केसांचं आरोग्य हे व्यवस्थित राखायचं असेल तर त्यासाठी अशा ज्या होम रेमेडीज असतात आणि विशेष करून कोरफड ही वापरली गेली पाहिजे. कमीत कमी आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून दोन वेळेस आपण जर कोरफडीचा वापर केसांसाठी केला तर केसांच्या ज्या काही समस्या आहेत, केसांची वाढ जी खुंटते, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला मदत होते. तर तुम्ही इथं बघू शकता आता जे जेल आहे ते आपण काढून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये हेच जेल आता आपण वाटून घेणार आहोत आणि अशा प्रकारचा रस इथे कोरफडीचा तयार झालेला आहे. आता या कोरफडीच्या रसामध्ये आपण एक टेबलस्पून कोकोनट ऑइल घालणार आहोत आणि अशा पद्धतीने कोरफडीचा हेअर मास्क इथे तयार झालेला आहे. हा मास्क केस लांब आणि जाड बनवण्यास मदत करतो. कोरड्या केसांसाठी कंडिशनर म्हणून देखील काम करतो. यामुळे केस मऊ होतात. आणि जर कोरफड तुमच्याकडे फ्रेश अवेलेबल नसेल तर ॲलोवेरा जेलचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. ते तयार करण्यासाठी कोरफड जेल आणि खोबरेल तेल याचं जे प्रमाण आहे ते सम ठेवायला लागतं. म्हणजेच दोन चमचे कोरफड जेल आणि दोन चमचे खोबरेल तेल याचा वापर तुम्हाला हा हेअर मास्क बनवण्यासाठी करायचा आहे. आता ॲलोवेरा जेल लावण्याची योग्य पद्धत काय आहे ते आपण इथं थोडक्यात पाहूयात. ॲलोवेरा जेल नेहमी सुक्या केसांना लावलं पाहिजे, कारण ओल्या केसांना ॲलोवेरा जेल जर आपण लावत असेल तर पाण्याबरोबर हे जे जेल आहे ते देखील लवकर सुकून जातं. त्यामुळं कोरड्या केसांवरच आपण हे जे जेल आपण तयार केलेले ते लावणार आहोत. त्याचबरोबर हे ॲलोवेरा जेल केसांना लावल्यानंतर कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त एक तास आपण केसांना राहू द्यायचा आहे आणि त्यानंतर माइल्ड शॅम्पूचा वापर हेअर वॉशसाठी करायचा आहे. हेअर मास्क अप्लाय करून झाल्यानंतर लगेचच मी आता चेहऱ्यासाठी देखील ही जी कोरफडीची पानं आहेत त्यांनी मसाज करायला सुरुवात केलेली आहे. कोरफड जेल जे आहे याच्या वापरामुळे त्वचेतील जी अशुद्धता असते किंवा मृत त्वचेच्या ज्या पेशी असतात त्या कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर आवश्यक जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट्स यामुळे त्वचेचे छिद्र देखील स्वच्छ होतात, अतिरिक्त तेल निघून जातं आणि अशा प्रकारे आपली चेहऱ्याचं डीप क्लिन्झिंग होण्यास मदत होते. तर कोरफडीचा वापर आपण दररोज देखील त्वचेसाठी करू शकतो आणि त्याचे चमत्कारिक रिझल्ट हे तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतात. तर आफ्टर हेअर वॉश आणि फेस वॉश तुम्ही इथे बघू शकता माझ्या स्किनवरती या कोरफड जेलचा किती छान असा परिणाम झालेला आहे. स्किन मऊ झालेली आहे, ग्लोईंग झालेली आहे आणि फेस वॉश करून झाल्यानंतर या ठिकाणी मी ॲलोवेरा जेल चेहऱ्याला लावणार आहे. तर या ठिकाणी केशरयुक्त ॲलोवेरा जेलचा वापर मी सध्या करते आहे आणि अशा पद्धतीने माझं संडेचं स्किन केअर आणि हेअर केअर रूटीन मी केलेलं होतं. कोरफड औषधी गुणधर्मांनी समृद्ध अशी वनस्पती आहे ज्यामध्ये vitamin A, C, E, folic acid, choline, B one, B two, B three, B six, B twelve यांसारखे गुणधर्म आढळतात. त्याच्यामुळे स्किनचे कोणतेही प्रॉब्लेम असतील तरी त्याच्यामध्ये कोरफडीचा वापर हा हमखास केला जातो. फ्रेश ॲलोवेरा जर आठवड्यातून तुम्ही दोनदा वापरलात तर अगदी महिन्याभरात देखील डोळ्याखालची काळी वर्तुळे, चेहऱ्यावरचं टॅनिंग हे हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. भलेही आठवड्यातले सहा दिवस आपल्याकडे स्वतःसाठी वेळ नसेल, परंतु संडेच्या दिवशी मात्र स्वतःसाठी जर आपण एक तास जरी वेळ काढला तरीही आपले स्किन आणि केसांवरती त्याचा खूप छान इफेक्ट हा होऊ शकतो. आणि आज मी जे हेअर केअर आणि स्किन केअर रूटीन फॉलो केलेलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आज हेअर केअर रूटीन फॉलो केल्यानंतर मी हेअर कटिंग किंवा हेअर ट्रिमिंग देखील केलेलं आहे. केसांच्या चांगल्या वाढीसाठी हेअर ट्रिम करणं देखील वेळोवेळी गरजेचं असतं असं मला वाटतं. आणि आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. कोरफडीचा वापर केसांसाठी आणि स्किनसाठी बऱ्याच पद्धतीने केला जातो, ते देखील वेळोवेळी मी तुमच्याबरोबर शेअर करत राहणार आहे. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.